नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
निलंगा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या वतीनं आज जनसन्मान पदयात्रेची सुरुवात माखणीथोर गावातून करण्यात आली आहे. या प्रसंगी माखणीथोर गावातील जागृत देवस्थान हनुमान मंदिरात दर्शन घेऊन प्रारंभ करण्यात आला. गेल्या 5 वर्षांमध्ये केलेल्या विविध विकास कामांचा लेखाजोखा जनतेसमोर मांडण्यासाठी ही पदयात्रा असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना म्हटलंय. ज्या पद्धतीनं वारकरी पांडुरंगांची वारी करतात, त्याच प्रकारे जनतेच्या रूपात ज्या पांडुरंगाला मी पाहतो त्या मायबाप जनतेचा सन्मान करण्यासाठी येणारे 12 दिवस 300 किलोमीटरचा पायी प्रवास करणार असल्याचं त्यांनी सांगितले. महिला भगिनींचा सामाजिक आणि आर्थिक स्तर उंचावण्यासाठी महायुती सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली. यातून माता भगिनींना प्रतिमहा 1500 रुपये देण्यात येत असून यामुळे महिलांचं आर्थिक सबलीकरण होणार आहे. त्याचबरोबर मुलींचं पदवीपर्यंतचं शिक्षण देखील सरकारनं मोफत केलंय. शेतकरी बांधवांच्या समृद्धीसाठी देखील विशेष प्रयत्न केले, तसेच कोट्यवधी रुपयांचा निधी खेचून आणला. कोयाची वाडी आणि चनाची वाडी या दोन्ही वाड्या गेल्या अनेक वर्षांपासून दुर्लक्षित होत्या. गेल्या काही काळामध्ये येत्या सातत्यानं विकास झाला असून आणखीन बरीच विकास कार्य प्रगतीपथावर आहेत. आगामी काळातही विकासाची ही गंगा अशीच वाहत राहील अशी ग्वाही यावेळी दिली आहे. या प्रसंगी शासकीय योजनेचे लाभार्थी ठरलेल्या गावकऱ्यांना तसेच महिला भगिनींना प्रशस्तीपत्र देऊन सर्वांचा सन्मान केला. या जनसन्मान पदयात्रेवर विरोधकांकडून टीका केली जात आहे, परंतु टीका करण्याचं काम अगदी सोपं असल्यामुळे मी ते काम विरोधकांना दिलं असल्याचं आमदार निलंगेकर यांनी सांगितलंय. कोविडच्या काळात ज्यावेळी सर्व नेते मंडळी घरात बसून होते त्यावेळी हा संभाजीराव तुमच्या सेवेत होता असंही त्यांनी सांगितलंय. दरम्यान आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या मातोश्री माजी खासदार रुपाताई पाटील निलंगेकर या देखील जनसन्मान पदयात्रा आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित होत्या. आपण जीवन जगत असताना तसेच राजकीय आणि सामाजिक काम करत असताना कुठलाही बडेजाव करायचा नाही, जेणेकरून समोरून आलेल्या माणसाला आपण त्याचा माणूस वाटलो पाहिजे असं बाळकडू मी त्यांना दिल्याचं त्यांनी म्हणाले. आमदार निलंगेकर यांची शेकडो महिलांनी राखी बांधून औक्षण केलं. यावेळी आमदार निलंगेकर यांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करण्यात आला. तसेच माकणी ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच तुकाराम सूर्यवंशी, चेअरमन, ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते भव्य सत्कार करण्यात आला. निलंगा तालुक्यातील माकणीथोर येथे विविध विकास कामांचा आमदार निलंगेकर यांच्या हस्ते नारळ फोडून शुभारंभ करण्यात आला. तिथून कोयाचीवाडी आणि चनाचीवाडी येथे नागरिकांनी गावात आगमन होताच पदयात्रेवर जेसीबीनं पुष्पवृष्टी केली. तसेच गावात विविध विकास कामांचा शुभारंभ केला. माकणी, कोयाचीवाडी, चनाचीवाडी, सावरी, माने, जवळगा, शेळगी येथील शेकडो महिलांना लाडकी बहीण योजनेचा पात्र महिलांना प्रत्यक्ष आमदार निलंगेकर यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. निलंगा तालुक्यातील शेळगी येथे या जनसन्मान पदयात्रेचा मुक्काम असून येथील गावकऱ्यांशी आमदार निलंगेकर संवाद साधणार आहेत. गाववाडी वस्ती येथील नागरिक या विकासाची वारी जनतेच्या दारी या भव्य पदयात्रेत सहभागी होऊन समर्थन देत आहेत.
निलंगा मतदारसंघात निघालेल्या जनसन्मान पदयात्रेस मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी जाहीर पाठिंबा देत आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या निघालेल्या पदयात्रेत सहभागी होऊन पाठिंब्याचं पत्र दिलंय. यावेळी बसव कल्याणचे आमदार शरणूजी सलगर, माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर, भाजप जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष मिलिंदजी लातुरे, निलंगा विधानसभा प्रभारी दगडूजी साळुंके, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्षा दगडूजी साळुंके, गणेशजी आकडे, भाजप तालुकाध्यक्ष कुमोदजी लोभे, संघटन सरचिटणीस तथा माजी जिल्हा परिषद सभापती संजयजी दोरवे, माजी नगराध्यक्ष बाळासाहेबजी शिंगाडे, शीतल मालू, शोभाताई पाटील, श्रीकांतजी पाटील, संदीपजी सगरे, नागूजी येरोळे, शिवाजी टेकलेजी, रामलिंगजी टेकले, उद्धवजी सगरे, मधुकरजी सगले, ज्ञानोबाजी सगरे, महात्माजी सगरे, विद्यानंदजी सगरे, प्रल्हादजी पाटील आदींसह पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
किती किलोमीटरचा पायी प्रवास असणार आहे आणि रॅलीतून काय संदेश दिला जाणार?
जनसन्मान पदयात्रा म्हणजे ज्या जनतेने आपला एक Maharashtra च्या व्यासपीठावर काम करण्याची संधी दिली आणि जी सेवा करण्याची संधी दिली, त्या सेवा करण्याच्या संधीच्या माध्यमातून जे विकासाचे कामं आम्ही गावांपर्यंत घेऊन आलो ह्याची माहिती देणं म्हणजे विकासाची वारी आपल्या जनतेच्या दारी, म्हणजे जे विकास कामं आम्ही घेऊन आलो हे लेखाजोखा आम्ही जनतेच्या समोर त्या ठिकाणी देणार आहे. आणि जवळपास 101 गावांनी 300 किलोमीटरचा प्रवास या वारीच्या माध्यमातून आपला त्या ठिकाणी होणार आहे. आमच्या या वारीसाठी आमचे मित्र शेजारचे, जसं पाहायला गेलं तर बसव कल्याण निलंगा हा काय वेगळा नाहीये, पण आम्ही एकत्रित आमचे मित्र आमचे भाऊ आहे तेही आमच्या सोबत आलेले आहेत आणि विकासाच्याच मुद्द्यांवर घेऊन आम्ही लोकांपर्यंत जाणार आहे. एवढं आमचे.
विधानसभेच्या अनुषंगाने रॅली म्हणजे एक प्रचार रॅली आहे असं म्हणता येईल?
निश्चितपणे निवडणुकीला समोर चाललोय. निवडणुकीला समोर जात असताना आपण जी कामं करतो त्या कामाचा लेखाजोखा हा जनतेसमोर द्यायला पाहिजे. आपलं ऑडिट असतं, हे ऑडिट जनतेच्या समोर द्यायला पाहिजे. आणि गाडीतून गेल्यानंतर मोजकेच लोक भेटतात, पायी चालत गेल्यानंतर अनेकांच्या भेटी होतात, त्याच गावामध्ये थांबल्यानंतर त्या त्या सर्कलमधले लोक येतात आणि तिथं त्यांच्याशी संवाद केल्यानंतर जो काय आपलं कामाचं ऑडिट असतं ते तिथं आपण देऊ शकतो, सांगू शकतो, लेखाजोखा देऊ शकतो. आणि त्याच्यामुळं निवडणूक आहेत, निवडणुकीच्या आधी आपण जायला पाहिजे, ह्याच्यामध्ये गैर काहीच नाही आहे.
येत्या विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या मतदारसंघात पाहायला गेलं तर एकूण महाविकास आघाडीचा उमेदवार ठरत नाही, त्यांना उमेदवारासाठी चेहरा मिळत नाही आणि दुसरी गोष्ट त्यांचा मुख्य पण मंत्रिपदाचा उमेदवार पण ते डिक्लेअर करत नाही. त्या संदर्भामध्ये विकास आघाडी आहे, आपल्याकडून काय नेमकं?
मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की विरोधी पक्ष हा सक्षम राहायला पाहिजे. मागच्या 5 वर्षामध्ये 2.5 वर्ष आम्ही विरोधी पक्षाचं काम केलं आणि सक्षमपणे आम्ही विरोधी पक्षाचं काम केलं. आणि ज्यावेळेस त्यांच्याकडे सत्ता होती त्या सत्तेच्या काळामध्ये त्यांनी laturला ज्या गोष्टी द्यायला पाहिजे होत्या त्या दिल्या नाहीत.
कोणत्याही मुद्द्यावर त्यांनी पुढे आले नाहीत. कोविड सारख्या मुद्द्यांवर ते पूर्ण मतदारसंघात, जिल्ह्यामध्ये हे नेतृत्व, काँग्रेसचं नेतृत्व दिसलं नाही. आणि आता देखील विरोधी पक्षात असताना अनेकदा शेतकऱ्यांच्या सोयाबीनचा प्रश्न असेल, गोगलगाईचा प्रश्न असेल, मागच्या काळात कोविडचा प्रश्न असेल, ह्या काळात हे लोक दिसले नाहीत. आज समोर जर हे लोक येतात, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून समोर यायला लागलेत. 4 वर्षे 11 महिने ह्याच्यातल्या कोणत्या माणसाने कोणत्या प्रश्नासाठी शेतकऱ्यांपर्यंत गेलेत, कोणता प्रश्न उचललाय? मला असं वाटतंय की ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर एक सक्षम विरोधी पक्ष असला तर सक्षमपणेही त्या ठिकाणी कामं होतात, तेही त्यांनी करू शकले नाहीत. सत्तेमध्ये असताना सत्तेचा वाटाही त्यांनी जिल्ह्याला देऊ शकले नाहीत. कोविड सारख्या संकटाच्या काळात ते लोक पळून गेले होते, ते कोणच इथं राहिले नव्हते. त्या काळातच आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून समोर होतो.
सगळ्यात मोठा एक प्रश्न आहे की लातूरच्या जिल्हा रुग्णालयाचा गेल्या 13 वर्षापासून जिल्हा रुग्णालय लातूरला नाही आहे. त्यासाठी पत्रकारांनी आणि लातूरातल्या प्रतिष्ठित नागरिकांनी उपोषण देखील केलं होतं. फक्त 3.5 कोटीच्या बजेटसाठी एक रुग्णालय जिल्हा.
नाही, ह्याची पूर्ण प्रक्रिया हे जिल्हा रुग्णालय व्हायला पाहिजे, हिचे अकाउंट ट्रान्सफर व्हायला पाहिजे, हे आपल्या सत्तेच्या काळातच झालेलं आहे. पण ज्यावेळेस त्यांची सत्ता होती त्या काळात काही केलेलं नाही. मागच्या काळामध्ये Maharashtra चं पूर्ण राजकारण त्यांच्या ताब्यात होतं, तरी देखील म्हणजे मला आवर्जून सांगायचं की Maharashtra चा एकमेव जिल्हा असेल की जिथं ग्रामीण जिल्हा रुग्णालय नाहीये आणि ह्याचं फेल्युअर तुम्ही दुसऱ्यांवर थोपवता येत नाही. तुम्ही आमदार आहात, तुम्ही त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही काय प्रयत्न केलात? आणि सत्ता यांची होती, त्यांची होती, त्यांची सत्ता असताना आम्ही विरोधी पक्षात असताना आम्ही कामं केलीच ना, आम्ही अनेक गोष्टी केल्याच ना. त्याचा अर्थ असा नाहीये तुमची ही तुम्ही उपलब्ध त्या ठिकाणी नव्हतात, लोकांना ग्रामीण रुग्णालय देण्यामध्ये सक्षम फेल ठरलात आणि येणाऱ्या काळामध्ये जनता त्याचा हिशोब विचारते.
किती दिवसाची वारी आहे?
ही आता जवळपास 4 तारखेला या वारीचा समारोप असेल आणि आमच्या या वारीमध्ये अनेक मंडळींना आम्ही त्या त्या दिवशी आमच्या भाजपमधले जे हे असतील, नेते असतील, बावनकुळे साहेब आहेत, माननीय दानवे साहेब आहेत, माननीय पंकजाताई आहेत, या सर्व नेत्यांना आम्ही बोलवलेत आणि.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.